उधार तेवढी जमा कर की अरे. कवा करणार? पळून चला. अरे तू पळून जात नाही म्हणून तर दिलाय तुला. ही तुमची असली बोलणी असते ती बघ. द्या ते द्या, एकतर उधार तुमच्या वेळेला दिलंय, वेळ काळ जाणली तुमची, त्याचं तुम्हाला काही वाटतच नाही हाय ना रे? आम्हाला काय वरण ह्याच्यात येऊन पडतंय काय? का घरी बिरी पिकतंय आमच्या? हं? तुमची ही असलीच भाषा असती, पळून चाललोय काय, उचलून चाललोय काय, देतो की हा दम निघाना काय, द्या ते द्या. आम्ही तुमच्या घरी आलतो का न्या न्या उधार न्या आमचं म्हणून? का आमचं इथं इटा बिटाय लागलं होतं? अरे तुमच्या वेळेला तुमची वेळ जाणलेली असती, एवढं लक्षात ठेवायचं असतं. इतकं उताळ होऊन बोलायचं नसतं. पैसे मागितल्यावर एवढा राग येतो तर न्यायचंच नसतं बघ. कशाला राग येतोय रे एवढा तुम्हाला? काय तुला शिव्या बिव्या दिल्या त्या का आम्ही? सरळ पैसेच जमा कर म्हणलंय ना. अरे वेळेला महत्व दिलेलं असतं तुमच्या, हे जी जाण ठेवायची असते तुम्ही. नाही अरे अशानं टिकत नसतं. जा गावात बघ जा, जा टिकून देते ती का एक रुपया सुद्धा उधार ठेवत नाही ते. मग कळतं तिथं कसं असतं ते. अरे 4-4 6-6 महिने झालं तुम्हाला मागितलं तर मागितल्यावर राग येतो या. मग तुम्ही जमा तरी कधी करणार आहे सांग बर. असं असतं काय कुठं तवा? असलं व्यवहार नसते आता कधीच.